आरक्षणात कमकुवतपणा दाखवला तर राजकीय जीवनातून सुपडा साफ होईल, मनोज जरांगे पाटील यांचा भुजबळांना इशारा. माझ्या नादी लागू नका, लागल्यास भिंतीला धडका द्यायची वेळ येणार आहे त्यांना, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी भुजबळ यांना दिलाय. आंदोलनाच्या माध्यमातून टोळ्या तयार करत आहेत असा आरोप भुजबळांनी जरांगेंवर केला होता. त्याला जरांगेंनी प्रत्युत्तर देत भुजबळांनी आता तरी माझ्या नादी लागू नये, पार बुडालाच टेकवतील अशा शब्दात जरांगेंनी भुजबळांवर पलटवार केलाय. दरम्यान जरांगे पाटलांच्या जीवाला धोका असल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं होतं. त्यावर बोलताना मला जर काही झालं ना तर मराठे दातानं नरडं फोडतील असं जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर राजकीय नेते आरक्षणात कमकुवतपणा दाखवत असतील तर त्यांचा सुपडा साफ होईल असा इशाराही जरांगे यांनी दिला.
ह्याच मराठ्याने त्यांना मोठं केलेलं आहे. ते जर कमकुवतपणा दाखवत असले तर कायमचं कमकुवत होतील ते, कायमचे, कायमचं राजकीय करिअर बरबाद, सुपडा साफ सगळा. आता मराठे काय आहेत हे आता दिसणारे मराठे म्हणजे खरंच काय, इतके दिवस नाही दिसलं. आणि आता मराठ्यांची शक्ती या राज्यात किती महत्त्वाची आणि काय झालं होत्याचं नव्हतं काय होऊन बसलं हे पुरं राजकीय जीवनातून उठल्यावर लक्षात येईल राज्यातला मराठा म्हणजे काय. चलो धन्यवाद.
गावबंदीचा निर्णय योग्य वाटतो का?
नाही नाही, ते काहीच नाही केलं आणखीन 20-21 आम्ही करणार तर दिल खुला समोर सांगून आत्तापर्यंत हेच आंदोलन केले. मग ते जे निर्णय होईल ते एकदा झाला की झाला, समाजाने स्वीकारला की समाज बसलाच, पण अंमलबजावणी मात्र सगळ्या सोयऱ्याचीच घेणार, त्याच्यात सरकारला सुट्टी नाही.
ओके, धन्यवाद.
नाही नाही, भेट घ्यायला नाही येणार, मीच बोलणार आहे त्यांच्याशी.
प्रकाश आंबेडकर म्हणाले होते तुमच्या जीवाला धोका आहे म्हणून.
नाही नाही, आता हे बघा, आता ते धोके हे असं एवढे कामं करायचं म्हणल्यावर हे पत करून चालायला लागतं. हां, आणि सगळ्याला माहिती आहे, मी घर सोडतानाच सांगितलेलं आहे म्हणून. 4 मुलं आहेत, बापाला सांगितलेलं पठ्ठे आहे येऊ, तिनावर समाधान मानायचं. मरायला बाहेर निघालेलं मी गोरगरीब मराठ्यांचे लेकरं मोठं करायसाठी, तर मी असल्या चिल्लार चालणार मी तसं फक्त समोर ये, हां, मग तुला कळलं ना आपण काय. आणि खर्चटायचा प्रयत्न केला ना मराठ्याच्या हातात जर काही नाही सापडलं ना, मला थोडं बी खर्चटलं ना, काही नाही सापडलं ना, दाताने नरडे फोडते ना मराठी, दाताने उभं वा उ बाड उ कार्यक्रम लावते. हा, तू फरशात जरी लपून बसला ना घरात, फरशा फोडून तुला पाताळातून बाहेर काढते. तोही वंशावळच राज्यात राहणार नाही. राज्यात म्हणतो मी, राज्यात. हा, इतके मराठी डेंजर आहेत की राज्यात त्याची वंशावळ ठेवणार नाहीत, मग तो कोणीही असू दे. त्या भानगडीत त्यांनी त्या स्वप्नात पडू नये आणि ते बघूसुद्धा नाही, काहीच राहणार नाही, खानदानच कायमचं मोठं होऊन जाईल आणि राज्यातलं ते पण.
Bureau report, SBN Marathi, Jalna.